हे मंत्रालय तयार केल्यानंतर हे किती महत्त्वाचं आहे हे लक्षात आणण्याकरता देशाचे गृहमंत्री आणि जे सर्वार्थाने मोदी सरकारमधले अत्यंत सक्षम मंत्री आहेत असे अमितभाई शहा यांना सहकारिता मंत्रालय दिलं आणि त्यांचे राज्यमंत्री म्हणून आपल्या मुरली अण्णांना त्या ठिकाणी काम दिलं. आणि म्हणून मुरली अण्णा, खरं म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तुम्ही हे खरंच आहे की मोदीजींसोबत आणि अमितभाईंसोबत काम करताना त्यांचं अतिशय बारीक लक्ष असतं आणि शिस्त ही प्रचंड आहे. म्हणजे शिस्त किती प्रचंड आहे मी आपल्याला वेगळ्या पद्धतीने सांगितलं तर जे जे लोक खासदार किंवा मंत्री म्हणून तिथे जातात ते हळूच आम्हाला विचारतात, पुढच्याही आमदार होता येईल का हो? तिथे जे पद आहे ते उपभोक्ता नाही आहेत, तिथलं पद म्हणजे जबाबदारी आणि ती पूर्ण करावीच लागते. ही मोदीजींनी एक नवीन कार्य संस्कृती या ठिकाणी आणली आहे. पण मला हे सांगितलं पाहिजे, खरं म्हणजे नेत्यांशी आपला जो संवाद होतो तो तसा सांगायचा नसतो, पण कधीतरी चांगल्या प्रशस्तीपत्र जी असतात ती देखील आपण जर सांगितली तर काम करण्याकरता आपल्याला हुरूप येतो. आणि म्हणून आत्ता नुकतंच ज्यावेळी माननीय अमितभाई 4 दिवसापूर्वी पुण्याला आले होते एका कार्यक्रमाकरता, ते आणि मी एका गाडीमध्ये आम्ही कार्यक्रमात चाललो होतो. त्यावेळेस अमितभाई म्हणाले, अरे भाई आपका ये मोहोळ बहुत अच्छा मंत्री है, ये बहुत अच्छा काम करता है, ये पढ़कर आता है और इसका भविष्य बहुत उज्ज्वल है, असं अमितभाईंनी म्हटलं. मला असं वाटतं की हे दोन्ही नेते सर्टिफिकेट न देणारे नेते आहेत, सहजासहजी देत नाहीत ते, त्यांची स्क्रुटिनी फार कडक आहे आणि त्यांनी अशा प्रकारचं तुम्हाला सर्टिफिकेट दिलं. त्यामुळे मला असं वाटतं की तुमची ट्रेन ही राईट पटरीवर चाललेली आहे आणि योग्य वेगाने चाललेली आहे आणि मला असं वाटतं की अशाच प्रकारे ती चालत राहिली पाहिजे. खरं म्हणजे ही चांगली गोष्ट आहे की तुम्ही देशभरामध्ये या ठिकाणी फिरता, दोन्ही विभागाचे कार्यक्रम, दिलेल्या टास्क या पूर्ण करता. अलीकडच्या काळामध्ये तर मी बघितलं आहे की सहकारिता मंत्रालयामध्ये अमितभाईंचा मुरली अण्णांवर विश्वास आहे की हे नीट करतील, त्यामुळे मोठ्या प्रमाणात ते जबाबदाऱ्या मुरली अण्णांवर देत असतात आणि त्या देशभरात ते निभवत असतात. पण हे करत असतानाही जो सल्ला दादांनी दिला तो सल्ला ते कधीच विसरले नाहीत. त्यामुळे पुण्यामध्येही जेव्हा जेव्हा ते पुण्यात असतात त्या त्यावेळी जनसंपर्क हा त्यांचा सातत्याने चालतो आणि वेगवेगळ्या भागामध्ये जनसंपर्क करायचा, वेगवेगळ्या भागामध्ये लोकांना भेटायचं, त्यांच्या अडचणी समजून घ्यायच्या, आणि पुण्याचे विषय जे केंद्र सरकारकडे आहेत, पुण्याचे विषय जे राज्य सरकारकडे आहेत, ते सातत्याने त्याचा पाठपुरावा करायचा, अशा प्रकारचं काम हे मुरली अण्णांचं चाललेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एक जागरूक लोकप्रतिनिधी म्हणून खऱ्या अर्थानं ते या ठिकाणी काम करतायत. आणि आता तर जे कार्यालय त्यांनी सुरू केलेलं आहे, सर्वार्थाने एक अत्यंत आधुनिक अशा प्रकारचं कार्यालय आहे, ज्यामध्ये सगळ्या सिस्टीम्स या त्यांनी ऑनलाईन केल्या आहेत, डिजिटल केल्या आहेत. म्हणजे कोणाला फिजिकल यायचं नसेल तरी देखील या कार्यालयामध्ये तो त्या ठिकाणी डिजिटल इंटरफेसच्या माध्यमातून आपली तक्रार नोंदवू शकतो, आपलं सजेशन देऊ शकतो, माझ्या तक्रारीचं काय झालं हे देखील तो त्या ठिकाणून त्याची माहिती घेऊ शकतो. अशा प्रकारची व्यवस्था राज्य सरकारच्या योजना, केंद्र सरकारच्या योजना, या योजनांच्या संदर्भातली मदत, त्या संदर्भातली माहिती, अशा सगळ्या गोष्टी, म्हणजे ज्याला अलीकडच्या भाषेमध्ये वन स्टॉप शॉप म्हणतात, हे शॉप नाही आहे पण वन स्टॉप शॉप ज्याला म्हणतात, तशा पद्धतीनं कुठल्याही ग्रीवान्स करता आपल्याला कुठे जायचा असा जर प्रश्न पडला तर आपण मुरली अण्णांच्या ऑफिसमध्ये जाऊ शकतो. अशा प्रकारचं कार्यालय हे त्यांनी या ठिकाणी तयार केलेलं आहे आणि ते 24/7 चालणार आहे. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये कार्यालयाच्या पाठीमागे हीच संकल्पना आहे की कुठलंही कार्यालय हे सामान्य माणसाकरता हक्काचं घर असलं पाहिजे, की मला एखादी गोष्ट हवी आहे आणि कुठे जावं हे समजत नाही आहे, तर बिनदिक्कत भाजपच्या कार्यालयामध्ये गेलो, भाजपच्या नेत्याच्या कार्यालयामध्ये गेलो, भाजपच्या मंत्र्याच्या कार्यालयात गेलो तर मला त्या ठिकाणी काही ना काही सोल्युशन मिळेल, त्या ठिकाणी कोणी ना कोणी मला अटेंड करेल, अशा प्रकारची भावना असली पाहिजे. त्या भावनेनं प्रेरित होऊनच मुरली अण्णांनी हे कार्यालय सुरू केलं आहे आणि म्हणून मी त्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि भारतीय जनता पक्षाच्या परंपरेला साजेसं त्यांनी आपल्या पहिल्या वर्षाचा अहवाल या ठिकाणी सादर केला आहे. पण मी तुम्हाला सांगतो, ये केवळ ट्रेलर है, असली पिक्चर अभी बाकी है. त्यामुळे पुढच्या 4 वर्षामध्ये ज्यावेळेस त्यांचे 5 वर्ष मंत्री म्हणून, तुमचा खासदार म्हणून ते पूर्ण करतील, त्यावेळेस अहवाल तर ते सादर करतीलच, पण त्यांचं काम हाच त्यांचा अहवाल असेल, हा माझा विश्वास आहे. आज खरं म्हणजे या कार्यक्रमाकरता त्यांचा अंदाज चुकलेला मला दिसतो किंवा त्यांच्या कार्याचा आवाका हा त्यांना माहीत नसल्यामुळे त्यांनी बालगंधर्व या ठिकाणी घेतला, कारण जेवढे लोक आत आहेत त्याच्या दुप्पट लोक मला बाहेर भेटले. मला असं वाटलं की कार्यक्रम सुरूच व्हायचा आहे, सगळे लोक बाहेरच दिसत आहेत, पण नंतर पाहिलं तर आतमध्ये एवढे लोक बसलेले आहेत. याचा अर्थ अण्णा दादांनी सांगितलं त्याप्रमाणे आता पुढचा कार्यक्रम हा आपला आवाका बघून मोठा कार्यक्रम घ्या, सगळ्यांना आतमध्ये बसायची व्यवस्था ही या ठिकाणी करा, अशा प्रकारची तुम्हाला विनंती करतो. आणि पुण्यनगरी आपलं जे पुणे आहे हे खरं म्हणजे एक प्रकारे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी तर आहेच, पण त्याचसोबत महाराष्ट्राच्या कल्पकतेला जिथे जन्म मिळतो अशा प्रकारचं हे शहर आहे. ही आमची टेक्नॉलॉजीची राजधानी आहे, ही आमची मॅन्युफॅक्चरिंगची राजधानी आहे. त्यामुळे सर्वार्थाने महाराष्ट्राला दिशा देणारं शहर म्हणून पुण्याकडे बघितलं जातं आणि अशा शहराचे तुम्ही या ठिकाणी प्रतिनिधित्व करता आणि म्हणूनच अशा शहराचा प्रतिनिधित्व करणारा व्यक्ती काहीतरी असाधारण काम करेल तरच पुणेकर डोक्यावर घेतात. तशा प्रकारचं असाधारण काम तुम्ही सुरू केलं आहे आणि ते तुम्ही असंच करत राहावं अशा प्रकारची शुभेच्छा तुम्हाला देतो आणि जीवनामध्ये तुम्ही अशीच प्रगती करत जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद देवेंद्रजी. सगळ्यांचे माननीय देवेंद्रजींचे पाहुणे जातील आणि नंतर आपण सगळ्यांनी बाहेर पडायचंय, बाहेर पडायचंय. आता राष्ट्रगीत सुरू करू आपण.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
बोलो भारत माता.